नेरे.
नेरा मैदानाच्या कमिटीनं बैलाचा सत्कार घेतलेला.
हम्म.
त्यासाठी शेटला 2-3 दिवस आग्रह केला त्यांनी, बैल आपल्या इथं मैदानात यायलाच पाहिजे, बैला सत्कार आहे.
हम्म.
पुसेगावला बैल हिंद केसरी झाला, 2 नंबरचा मानकरी झाला. त्यामुळे लेमसोडला मैदान झालं, तिथं बैलाने 1 नंबर केला. घरणीकीचा राजान दोन्ही पळाली. राजाची सुंदरची गाडी अतिशय चांगल्या प्रकारे पळते.
हम्म.
गाडी दोन्ही खांदान कुठून पण बाहेरून आली तरी पळते. राजा डावीने फिट पळतो त्याच्या खांदानं बाहेर, सुंदर उजवीनं आला तर सुंदर बाहेरनं पळतो आणि सुंदर.
हम्म.
आणि निंबाळकर सरांचा ह्यो आत्ता घेतलेला 61 लाख रुपयाची खरेदी ती सर्जा.
सर्जा.
ही तिन्ही बैल सांगोलच्या मैदानात एका सीमेत आली होती.
असं.
हा, लढत चांगली झाली.
<laughs> कडी.
काही जण सकाळी गाडी गट काढला कीच म्हणत होती गाडी 1 नंबर करेल आज. म्हणजे गट काढला की माणसांना लोकांना कळतं ना गाडी पळती किती काय. आणि बाहेरनं महत्वाचा गट काढला होता, म्हणजे तिथं घाटावर 1 नंबर 2 नंबर करणं म्हणजे सोपं नाही आता.
हम्म हम्म. बरोबर. आणि
पुसेगावला म्हणजे त्याला नशीब मानला लागल. जर वर्षी आमची गाडी एक ना, गेल्या वर्षी बी आमच्या पक्षाने 1 नंबर केला होता पुसेगावचा. तर काय बी म्हणजे लय देवाला नवस बिवस करते, पण तिथं पळल्याशिवाय काहीच होत नाही. पळल्याशिवाय पळला बैल तरच राहतो या.
हो.
काय पहिला ते कोंबड्यावरती पण शर्यती व्हायची <laughs> आणि मेंढा म्हणजे मोठी शर्यत, माणूस साधारण करत नाही, त्याची बैल पाळणारे असतात पण त्याच्यात तेवढे पैसे नसतात का बाबा.
हा. <laughs> मोठी नाही करू शकत. हम्म. बरोबर. हा, त्याच्यामुळे आता बरीचशी बैल उजेडात पण येत चालले.
आता काय झालं, तेव्हा आमचे ते टेम्पो नव्हते, आम्ही उरणशी बैल चालत घेऊन यायचो.
मग असा मग वस्ती वगैरे.
तेव्हा म्हणजे जास्त लांब वस्तीला आम्ही हाट्यात वस्ती करतो. तेव्हा कशी हाट्यामध्ये तमाशी ठेवायची.
हा
आता कोंबडा बोलत का 100 रुपये कोंबडा,
हा. तर मग 100 रुपये जिंकल्याच्या नंतर म्हणजे कसं काय असायचा?
तेव्हा म्हणजे मजा असायची, शरद जिंकलोय ना, ते पैशाला विचार नाही पण जिंकण्याला महत्व होतं.
<laughs> मजा असायची जिंकल्याचा गुलाब. तर मित्रांनो, कालच झालेली स्पर्धा रणजित देशमुख केसरीमध्ये आपला सुंदर याने प्रथम क्रमांक केलेला आहे. तर मित्रांनो, ओपनची जी स्पर्धा होती ना त्याच्यामध्ये आपला सर्वांचा लाडका सुंदरने प्रथम क्रमांक केला आहे. नक्कीच घरनिकीचा राजा देखील सोबत होता. आणि बघा आज मस्त सत्कार समारंभ झालेला आहे सुंदरचा. तर सहकारी वगैरे आहेत त्यांचे, तर त्याला त्यांच्याशी बोलूया आता. मित्रांनो, समोरच बघू शकता जीवनदादा ड्रायव्हर देखील जॉईन झालेले आहेत, तर चला त्यांच्याशी बोलूया. नमस्कार दादा, कुठून आलेत आपण?
नमस्कार. निनामवरून, सातारा.
काय सांगताय दादा, आज साताऱ्यावरनं इकडे आलेत, काय खास कारण?
कारण ह्या नेरा मैदानाच्या कमिटीनं बैलाचा सत्कार घेतलेला.
नेरे. हम्म.
त्यासाठी शेटला 2-3 दिवस आग्रह केला त्यांनी, बैल आपल्या इथं मैदानात यायलाच पाहिजे, बैला सत्कार आहे.
हम्म.
पुसेगावला बैल हिंद केसरी झाला, 2 नंबरचा मानकरी झाला. त्यामुळे इकडच्या लोकांचं म्हणणं होतं बैल इकडं मुंबईला आला पाहिजे, कारण हा बैल उरणचा दिनेश शेठ गावण यांचा रायगड जिल्ह्याचा असल्यामुळे त्यांचं आज बैलाचा सत्कार होता, त्यामुळे ती बैलाचं त्यांनी बैल आपला इथं आलाच पाहिजे म्हणून जरा
रायगड जिल्ह्यात
आग्रह होता,
आग्रह होता म्हणून बैल काल नंबर बैलानं केला असताना बैल जरा ना म्हणजे काल परवा सांगोला मैदान झालं तिथे बैल पळाला, तिथे बैल पळाय होता.
हा.
परत काल ह्याला आपल्या लेमसोडला मैदान झालं तिथं बैलाने एक नंबर केला. घरणीकीचा राजान दोन्ही पळाली.
ओके.
तरी
तर दादा काय सांगाल, आज बघतोय आज शेतकऱ्याचा बैल म्हणजे घरनिकीचा राजा, नक्कीच पैरा वगैरे छान सुंदर होता. काय सांगाल गटापासून सांगा, कारण का आपली घाटावरची शर्यती म्हणजे 3 फेऱ्याची शर्यती आणि नेहमीच गटाला जो बैल एकदम जोर लावून पळतो तो नेहमीच आपल्याला फायनल मध्ये येऊन बघायला भेटतं. काय सांगाल?
राजाची सुंदरची गाडी अतिशय चांगल्या प्रकारे पळते. गाडी दोन्ही खांदानं कुठून पण बाहेरून आली तरी पळते. राजा डावीने फिट पळतो त्याच्या खांदानं बाहेर, सुंदर उजवीनं आला तर सुंदर बाहेरनं पळतो. त्यामुळे ही गाडी मायणीला बी मैदान आम्ही केलं तेव्हा मायणीच्या मैदानाला एक नंबरचा मानकरी झाली होती आणि काल ही आम्ही गाडी ही पळावली, काल बी एक नंबरची मानकरी झाली.
ओके. तर दादा गटाच्या नंतर सेमीफायनलला नामांकित अशी नंदी असतात, काय सांगाल तेव्हा कशी पळाली गाडी का?
गाड्या सगळ्यांच्याच चांगल्या असते त्या, बैलजोडी ही सगळ्यांचीच, प्रत्येक माणसाला आशा असते बाबा काही नाही आपला बी बैल फायनलला राहायला पाहिजे, सगळ्यांची बैल पळली पाहिजे ती. पण त्यातून ही गाडी म्हणजे चांगलीच होती. काल गाडीनं गट सेमी फायनल तिन्ही फेरं ज्या अंतरानं पास केलं.
तर नक्कीच दादा आज आपण बघतोय घरनिकीच्या राजाला म्हणजे करोडोमध्ये म्हणजे करोडोमध्ये मागणी येते आणि नक्कीच आपल्या सुंदरचा पैरा वगैरे त्यांच्याशी झाला, नक्कीच खूप चांगलं वाटत असेल तुम्हाला. काय होतं म्हणजे पैरा वगैरे कसा जमला तुमचा?
आनंद झाला. पैरा राजाने बी राजा आणि सुंदर आणि निंबाळकर सरांचा ह्यो आत्ता घेतलेला 61 लाख रुपयाची खरेदी ती सर्जा, ही तिन्ही बैल सांगोलच्या मैदानात एका सीमेत आली होती.
सर्जा असं.
हा, लढत चांगली झाली.
<laughs>
सुंदर 9 नंबर फाटी होता, राजा 1 नंबर फाटी होता आणि त्या सर्जाची गाडी मध्ये लागल्यामुळे ती गाडी एक फुटा 2 फुटांना लागली. पब्लिकच्या घोटाळ्यामुळे जरा ह्या दोन्ही गाड्यांनी मार खाल्ला तिथं, राजानं खाल्ला, सुंदरनं खाल्ला.
हा.
मग तिथं बाबूशेठ माने म्हणले आपली गाडी परवा मैदान चांगला आहे तिथं पळवायची का? तर म्हणलं पळवूया. काय आता दोन्ही बैलांचा घोटाळा झाला होता, जरा पब्लिक वेगळं होतं, पब्लिक जरा साथ देत नव्हतं, लय पब्लिक होतं. काल आम्ही ती मैदान केलं, तिथं आमची गाडी फायनलला पात्र झाली.
तर दादा फायनलला गेल्याच्या नंतर एक मनात उत्सुकता असते, काय चाललं होतं मनामध्ये आणि काय सांगत होती म्हणजे तुमच्या सोबतची पब्लिक सवंगडी?
नाही, सगळेजण सकाळी गाडी गट काढला कीच म्हणत होती गाडी एक नंबर करायला लागली. म्हणजे गट काढला की माणसांना लोकांना कळतंय ना गाडी पळती किती काय. आणि बाहेरनं महत्वाचा गट काढला होता, त्यामुळे बाहेरून कुठून बी आली तरी काही अडचण नव्हती गाडीला.
बरोबर. दादा काय सांगाल, इथे आपल्या बिंजोडला बघता तुम्ही फक्त एक उजवीने आणि एक डावीने पळते आणि नक्कीच म्हणजे दोन फाट्याच असतात आणि घाटावरती बघायला गेले तर 10-12 फाट्या असतात. नक्कीच 10 गाड्यांमध्ये पहिला गट पास होतो, त्याच्यानंतर म्हणजे जेमतेम संपूर्ण गाड्यांमध्ये पहिला नंबर करणं खूप अवघड असतं. त्या गुलालाची किंमत देखील तेवढीच जास्त असते. काय सांगाल तुम्ही?
वेगळी असते. नाही, इथं दोनच गाड्या तोडायच्या असते, त्या दोनच बैल. तिथं गटाला 100 म्हणजे 10-10 गाड्या पळायला लागते. त्या गटाला 100 तोडायच्या, परत त्या सीमेला त्या 100च्या 200 असते त्या, आणि 200च्या 700 किती फेर होऊन त्या 600-700 गाड्या असते.
हा.
600-700 गाड्यातनं परत त्या 7च निवडते.
बरोबर
म्हणजे तिथं घाटावर 1 नंबर 2 नंबर करणं म्हणजे सोपं नाही आता.
बरोबर. आणि दादा काय ते गुलालाची किंमत काय सांगाल?
ते वेगळंच असतंय तिथं. घाटावर गुलाल झाला म्हणजे वेगळंच वाटतंय ना. आता नामांकित मैदानं बी आता मोठी आहेत प्रत्येक ठिकाणी. आता लय मोठी मैदान भरतात, त्यामुळे घाटाच्या आता शर्तीला डिमांड जास्त आले.
तर नक्कीच दादा, ओरिजिनल पुसेगाव हिंदकेसरी तिथे पण आपला नंदी फायनलला होता, गुलालाचा मानकरी ठरलेला. काय म्हणजे बाकीच्या शर्यती असतात ना तर तिथे म्हणजे नॉर्मली होत असतात, पण जो ओरिजिनल हिंदकेसरी आहे, पुसेगावचं आलं, माळशिरसचं आलं, याच्यामध्ये बैल गुलाल घेणं म्हणजे किती आनंदाचं आहे तुमच्यासाठी?
पुसेगावला म्हणजे त्याला नशीब मानला लागल. दरवर्षी आमची गाडी एक ना, गेल्या वर्षी बी आमच्या पक्षाने 1 नंबर केला होता पुसेगावचा, पण फायनलला जरा गाडी घोटाळा झाल्यामुळं गाडी आमची 1 नंबर केला, पण लॉबी तास झाल्यामुळं आम्हाला निकाल 4 नंबर दिला होता.
हां,
गेल्या वर्षी आमची दरवर्षी एक ना एक गाडी फायनलला पुसेगावला राहते.
नक्कीच दादा, एक मानाचं मैदान म्हणून पुसेगावला ओळखलं जातं आणि नक्कीच तुमची गाडी तिथे दरवर्षी पुसेगाव हिंदकेसरीला असते. कसं वाटतंय तुम्हाला?
नाही, आनंद वाटतो, कारण त्या मैदानाला राहायला असं म्हणजे कोणाचं बी नशिबी पाहिजे त्या मैदानाला राहायला.
बरोबर.
त्या मैदानाला राहायसाठी माणसं काय बी म्हणजे लय देवाला नवस बिवस करतील, पण तिथं पळल्याशिवाय काहीच होत नाही. पळल्याशिवाय पळला बैल तरच राहतो. या पुसेगाव सारख्या ठिकाणी राहणं म्हणजे लय आमच्यासाठी तर भाग्याचं काम आहे.
ओके. तर दादा येऊया आता सुंदरकडे. काय सांगाल सुंदर बद्दल? खरेदी कधी झाली होती आणि कुठने केली होती?
सुंदर 7 महिन्याचा असताना आपण सांगोल्यातून घेतला होता. 32,000 रुपयाला खरेदी केली होती. आपण एक 9-10 महिन्याचा असल्यावर झुपला त्याला.
असं.
11-12व्या महिन्यात तर मग सुंदर चांगला पळायला लागला आणि आदतला तर त्यानं चांगल्या म्हणजे टॉपच्या गाड्या सगळ्या मारल्या होत्या.
तर दादा मग नक्कीच आता बरीचशी आपण बैल बघतोय, बरीचशी लोक नवीन नवीन खरेदी करतात आणि लगेच जुमतात, पण तुमच्या मते आपण हा नंदी कधीपर्यंत आपण छकड्याला जुंपला पाहिजे?
कमीत कमी 9 महिन्याचा होसपर्यंत तरी झुपाय नाही पाहिजे बैलाला.
असं म्हणजे का असं?
नाही, कसं असतं, वय असतं लहान, ह्याचं कसं असतं, मग लय जवळ जवळ झोपला बैल तर मग तो दात लवकर लावतो या.
बरोबर.
7-8 महिन्याचा त्याचं दूध प्यायचं वय असतं, तोपर्यंत लगेच आपण बी झुकून कुचमून मग उपयोग नाही. परत मग काय काय बैल नियोजन नसलं की आदतपणे पळते ती, दात लावला की लगेच कमी येते ती, मग परत बैलाचं चांगलं मोठं नाव होतं आणि परत लगेच खाली जात.
बरोबर.
बैल एकदा वर गेला तर तो खाली नाही गेला पाहिजे, कायमस्वरूपी त्या नावात पळला पाहिजे.
नक्कीच दादा, आज आपण बघतोय जाईल ते त्या मैदानावर आपल्याला गुलाल मिळत आहेत. तर नक्कीच दादा, सुंदरबद्दल बोलावं तेवढं कमी, अत्यंत सुंदर असं नंदी. आणि दादा, नक्कीच आपण जेव्हा नवीन बैल घेतो तेव्हा आपल्याला पैऱ्याला वगैरे प्रॉब्लेम्स येतात, तसे तुम्ही कधी फेस केलेले का प्रॉब्लेम्स?
नाही आपल्याला कधी अडचण आली, कारण सुंदर हा बैल आपल्याला पहिल्यापासून दोन्ही फेर बाहेरून पळाला आहे, त्यामुळे आपल्याला सुंदर विषय तर कधीच पायरीची अडचण आली नाही.
हां.
आणि आमची महत्वाची 4, 5, 7 बैल आहेत.
हम्म.
बाल्या आहे, पक्ष आहे, सैराट आहे, सुंदर झाला, मोठा बाल्या होता.
हम्म.
त्यामुळं आम्हाला पायऱ्याची कधीच म्हणजे अडचण आमच्या बाबतीत तर कधी आम्हाला आली नाही पायऱ्याला, कारण आमची बैल स्वतःची 7-8 आहेत.
हम्म. तर दादा नक्कीच आज सुंदर आपला एवढं नाव करतोय तर नक्कीच मागणी तर येत असेल.
मागणी येत होती, मागणीचा विषय नाही, पण आपला बैलच कधी विकायचा म्हणजे असा विषय झाला नाही.
हम्म.
बैल बी आपला द्यायचा म्हणजे नाही.
हम्म. तर दादा आज आपण बघतोय घरनिकीचा राजा एक म्हणजे मोठ्या मोठ्या मागण्या येतात, तर तुमच्या मते काय वाटतं, तुम्ही आपला म्हणजे घराला दाराला जी लक्ष्मी आलेली आहे ती विकावी का नाही तुमच्या मते?
नाही, काही बैल सारखा सारखा लाभत नाही हो, एकदा एकदा येते वस्तू काही सारखी येत नाही.
हम्म. दादा याच्या अगोदर म्हणजे किती नंदी झालेले आपले?
आपला ह्यो आता जवळजवळ मला वाटतंय 9वा 10वा बैल असेल ह्यो, म्हणजे नामांकित चांगला पळतोय.
असा. हा. हम्म. आणि मग त्याच्यातनं आपल्याला टोटल किती नंदी लागलेले म्हणजे?
सगळीच बैल आमची पळाली, म्हणजे पहिल्यापासून बाल्या टॉपला पळाला.
हा.
पहिला ह्याच्या अगोदर बाल्याच्या बी अगोदर संग्राम म्हणून पळत होता वरून बोरीचा काळा बघा, तो झाल्यावर बैल्या पळायला लागला, बैल्या पळाला की पक्षा झाला, पक्षा झाला तो सैराट पळतोय.
हम्म. हम्म.
म्हणजे बैल आम्हाला सगळे चांगले.
म्हणजे बरेच वर्ष अगोदरपासून तुम्हाला नाद आहे.
हा नाद आहे.
तर काय सांगाल, आज बिंजोडच्या मैदानामध्ये आलोय, काय वाटतं आपल्या सुंदरनी बिंजोड केला की नाही? आज तर समजा नियोजन नसेल कारण का आज सत्कार समारंभ होता, तर येत्या 26 जानेवारीला मानाचं मैदान आहे.
नाही, आज नाही, आज हो 26 जानेवारीला बघायला भेटेल तुम्हाला सुंदर काहीतरी, म्हणजे दोन्ही फेर दोन शर्ती सुंदर करेल इथं, बघू आता काय.
तर नक्कीच दादा आज एवढं सगळं नाव सुंदर आपलं करतोय, काय अपेक्षा असणार आहेत येणाऱ्या कालामध्ये?
बैल चांगला हाय पद्धतीने पळावा,
हम्म.
बैल हाय असं म्हणजे चांगल्या पद्धती राहावा आणि हाय असा पळावा, काय अडचण नाही बाकी.
ठीक आहे दादा, जास्त वेळ नाही घेत तुमचा. आणि जाता जाता विचारून काय आवडतं तुम्हाला सुंदरमध्ये, कारण का देखणा रूपाचा बैल आणि जो कोणी बघेल तो बघतच राहतो असा देखणा बैल, काय बोलाल तुम्ही?
सुंदरचं म्हणजे सुंदरला कधी पायऱ्याची ह्याची अडचणच आली नाही, आणि बैल लहान असल्यामुळे बैल आवडता बी सगळ्यांचा राहिला आणि महत्वाचा बाहेरनं पळतोय ना, दोन्ही खांद बाहेरनं पळतोय, त्यामुळे बैल सगळ्यांच्या आवडीचा आणि लहान बैल असल्यामुळे सगळ्यांना आवडतोय.
हम्म. हम्म. ओके.
लहान बैल आहे पण चांगला पळतोय.
<laughs> बरोबर दादा. आणि काय सांगाल, स्वभावाला वगैरे कसं आहे आपला नंदी?
नाही, बैल चांगला आहे, घरी कोणाला म्हणजे मारणं हे नाही, स्वभाव चांगला आहे, झुपायला ह्याला कधी त्रास देत नाही, उभा सोडायला सुट्टीला बिट्टीला काही अडचण नाही त्याची.
हम्म. तर दादा धन्यवाद खूप सारी माहिती दिल्याबद्दल.
नमस्कार मामा.
नमस्कार.
सर्वप्रथम नाव सांगा आपलं.
दिनेश हरिश्चंद्र गावान, उरणबोरी.
ओके, औरंबोरीचा.
हां.
तर मामा काय सांगताय, आज सुंदर बघतोय आपल्या टॉपला पलायतोय, एवढं सगळं नाव करतोय, आज घरनिकीच्या राजामध्ये एक नंबर केला, कसं वाटतंय तुम्हाला?
सुंदर त्याचा बोलणार का त्यांनी का आपल्याला ठेवलाच नाही.
हा.
जिथे जाईल तिथे त्याला गुलाल असतो. त्यावर त्याचा काय ज्या आणि सगळं अख्ख्या त्यांनी महाराष्ट्रभर त्याचं नाव केलेलं आहे त्यांनी. आपला पण केला, त्याचा पण केला आहे आणि आपल्या जीवनचा पण केला आहे.
बरोबर. हा.
जीवन हा माझा 17-18 वर्षापासून आमच्या दोघांचे संबंध, घरचे संबंध आहेत.
ओके.
चांगली वस्तू आली का मला सांगायची, शेट आपण वाचलं, मी बोलली मला पाहिजे, तर दुसऱ्याला किती कोणी येऊन त्याच्याजवळ तर तो त्याला देऊ शकत नाही.
हम्म. मामा.
आता याला बरेच मागणी आल्या त्या, पण मी बोललो, मला पाहिजे, तर त्याने बरेच किमती केलेल्या त्याला, त्या म्हणजे काय आम्हाला दे, पण तो बोलला नाही, शेटला मी शब्द दिला तर ते शेटलाच देणार.
हा. हा. बरोबर, शब्दाची किंमत पाहिजे.
हां.
आता मामा बघू शकता आपण खूप सारे लोक म्हणजे शब्दाला किंमत राहिलेली नाही. अगोदर कसा एकदा बैल दिला तर दिला, आता आपण बघतो मोठी मोठी बैल पण म्हणजे पैरे लिपून ठेवतात का तर कोणी फोडतात. जरी तुम्हाला शब्द दिला तरी उद्या कोणी येऊन आपल्याला पैरासाठी हे करतं, पैरा फोडतो. मग कधीपासून एक्सपिरियन्स आहे तुम्हाला या बैलगाडा क्षेत्र?
आता हे मला या गोष्टीमध्ये कमीत कमी 18-19 वर्ष झाले.
असं आहे, बैलगाडा क्षेत्रामध्ये.
हां, पहिला जुना संग्राम पालाचा आपला पुरणबोरीचा, तो पण जीवनच मला दिला होता.
हा. हा. ओके, म्हणजे जीवन ड्रायव्हर ना?
आणि
ओके, जीवन ड्रायव्हर. मित्रांनो मला आता समजतंय नामांकित असे ड्रायव्हर. तर नक्की दादांशी बोललो. सॉरी दादा, लेट ओळख झाली. तर मामा काय होतं त्या तो काल काय होतं तुमच्यासाठी?
तो काळ म्हणजे मला हे दुसरा मला कुठला छंद आहे नाही, हे बैलांचा छंद जास्त आहे.
हा. असं.
आज माझे तर 7 बैल आहेत, आता 5 मोठे आहेत, 2 छोटी वासरं परत आपल्या तयार होतील
हम्म. म्हणजे पलासाठी.
पाळण्यासाठी पुढल्याला होती ना ती, ती पण त्याने दिलेली आहे आपल्याला.
असा. मग काय? ओके, तर दादांनी दिलेली.
हां,
काय सांगाल अगोदरच्या शर्ती आणि आताच्या शर्तीमध्ये जाम फरक दिसायला भेटला.
पहिला म्हणजे काय, पहिला ते कोंबड्यावरती पण शर्यती व्हायची <laughs> आणि मेंढा म्हणजे मोठी शर्यत, पहिले मोठी सर्वात मोठी बोले मेंढा बोले का एक मोठी एक नंबरची शर्यत.
हा. <laughs> मोठी शर्यत, सगळ्यात मोठी. हा.
आता तो जमाना राहिला नाही, आता 50,000 वरच शर्यती होतात.
हम्म. बरोबर. बिंजोरला नाव द्यायचं झालं तरी मग 25,000 पाहिजे.
हालणी कमिटीने एक नाही नियम काढला आहे का 21,000 तुम्ही किती वर नाव द्या, 2100 पुढे तुम्हाला शर्यत फिरू शकतो आपण.
नाव फिरू शकता. ओके, कसं वाटतंय कमिटी बद्दल काय सांगाल?
ते चांगलं आहे उलट. याच्यात काय माहिती आहे, साधा जो माणूस असते ना त्याची बैल पाळणारे असतात, पण त्याच्याकडे पैसा नसतो, त्याच्यामुळे तो तिथं अटकला राहतो.
हा. हा. पैसा नसतो, बरोबर मामा, बर. हम्म. आणि आज याच्यामुळे आपण छोट्यातली छोटी बैल पण मोठी बैलांच्या शर्यती धरू शकतात.
धरू शकतात, कारण काय पैसा पहिले असे 10 गोंडे 20 गोंडे असे लोक नावं देतात, त्याच्यामुळे बारीक माणूस साधा करत नाही.
हा. हा, नाव द्यायची
त्याची बैल पाळणारे असतात पण त्याच्यात तेवढे पैसे नसतात का बाबा.
नाही करू शकत. हम्म. बरोबर. त्याच्यामुळे आता बरीचशी बैल उजेडात पण येत चालले.
आता काय झाला, कमिटी नियम काढले 21,000च्या पुढे तुम्ही किती व नाव द्या, 2100 पुढे त्यांना शर्यत करणं आपल्याशी.
हा. करणंच आहे.
तो एक नियम लय चांगला केला कमिटीने.
हम्म. मामा परत येतो जुन्या शर्तींकडे.
हां,
मग जेव्हा जुन्या शर्ती असायच्या, आपला जुना बैल कोणता होता बोलला?
आता पहिले आमचे ते गावठी होते, नंतर मग मी संग्राम जीवनकडे नांदी आणि संग्राम आणला, ती घरची गाडी पालायची नाही नाही ती गाडी म्हणजे नंबरमध्येच पळायची आपली.
हा. ओके. ओके. मग गावठी असं घरची गाडी. असं असं. मग तेव्हाच्या शर्तीनं वगैरे कसं कसं जायचं, कुठलं कुठलं अड्डा असायचं?
तेव्हा मऊचा अड्डा असायचा, आपला खालापूरला अड्डा व्हायचा, परत कर्जतला व्हायचे, देसाई आहे, खिडकाळी आहे.
हा. हम्म. हम्म. हो. हं. मग मग ते काल मोठं चकडवाला बोललं तर कोण कोण असायचं?
तेव्हा मोठे ते कल्याणवाले मोठे होते आपल्याकडे, उरणचे परशे शेठ होता, भोईर, आपले मनु शेठ, खानावर नावाजलेले होते.
हा हा. म्हणजे नावाजलेलं, एकदम नावाजलेलं.
हां,
मग तेव्हा शर्तीनं जायचं झालं तर मग कसं जायचं? टेम्पो वगैरे होते तेव्हा?
तेव्हा आमचे ते टेम्पो नव्हते, आम्ही उरणशी बैल चालत घेऊन यायचो.
मग असा. मग वस्ती वगैरे?
तेव्हा म्हणजे जास्त लांब वस्तीला आम्ही हाड्यात वस्ती करत होतो. तेव्हा कशी हाड्यामध्ये तमाशी ठेवायची,
हा बरोबर. <chuckles>
म्हणजे लोक येणारे टाइमपास रात्री तर काय करणार, तर ते तमाशे असायचे तेव्हा.
हा बरोबर.
मग आम्ही उरणशी बैल चालत घेऊन यायचो.
हम्म. मग मामा पहिली शर्यत जिंकल्यावर कसा जल्लोष असायचा?
जल्लोष म्हणजे कोंबडा म्हणजे काय, आता मेंढा म्हणजे मोठी शर्यत, मग मोठे मेंढ्याची शर्यत झाली म्हणजे एक नंबर शर्यत झाली आपली असं
मोठी शर्यत हा. असा. आणि मग शर्यत जिंकल्यावर आता सगळ्यां तर मी सगळ्यात छोटी छोटी कोणती शर्यत केलेली आहेस?
कोंबड्यावरती.
कोंबड्यावरती सगळ्या.
<laughs> पहिल्यातले, आताची नाही, अगोदर ही 20 वर्ष अगोदरची गोष्ट आहे.
हा अगोदरची. मग मग हा. मग मामा आता समजा तेव्हा पण समजा पैसे लागत असतील 20 रुपये 50 रुपये असं काहीतरी लागत असतील.
तेव्हा आता कोंबडा बोलत का 100 रुपये कोंबडा,
हा. तर मग 100 रुपये जिंकल्याच्या नंतर म्हणजे कसा काय असायचा?
तेव्हा म्हणजे मजा असायची, शर्यत जिंकलोय ना, ते पैशाला विचार नाही, पण जिंकण्याला महत्व होतं.
<chuckles> मजा असायची. जिंकल्याचा गुलाल घेऊन गेला बस झाला.
गुलाल हा
मग मामा तेव्हा नंतर मग आपल्याला आता पण जशी कलिंगड आहेत म्हणजे हा कलिंगड होती, कलिंगडांवर पण व्हायच्या.
तेव्हा कलिंगड होती, होते होते कलिंगड. शर्यत जिंकला का लगेच कलिंगड घेणार, तेव्हा काय 20 ते 25 रुपये कलिंगड होते त्या सगळ्या.
हा हा
आता 100 तो आता 200-300 रुपये कलिंगड.
200 रुपये. तर मामा म्हणजे काय तेव्हा कसा काय आनंद साजरा व्हायचा?
तेव्हा गुलाल झाला म्हणजे आपला आनंदच ना,
हा नुसतं कलिंगडाच्या खापा दिल्या का सगळी खुश खुश मामा.
सर्व खुश. आणि परत शर्यत झाली का आपली बैल चाल भर चाल झोपाची आणि उराला झोपून चालत न्यायची.
हम्म हम्म.
तेव्हा आपलं टेम्पो बी काही नसत,
असं मग मजा यायची अगोदर.
मजा यायची.
तर मामा खूप चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून. नक्कीच आपण असंच बोलत राहा. नक्कीच आपलं सुंदर पण खूप नाव करतोय, असंच नाव करीत राहील अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.
तर नक्कीच मित्रांनो सुंदर सोबत फोटो काढण्यासाठी बघा किती लोकांची गर्दी होते आणि नक्कीच या नंदीबद्दल प्रेम देखील तेवढंच आहे. आपलं भाऊ पण समोरच आहेत आणि लाईनीमध्ये सर्वजण फोटो काढतात आणि नक्कीच जीवनदादा ड्रायव्हर पण आहेत. बघा ते पण नंदीला आपल्या शांत करतात सुंदरला. या साईडला आपले भाऊ वगैरे आले आहेत. मामांशी तर आपण बोललोच आता थोड्या वेळापूर्वी आणि खूप चांगलं वाटलं मामांशी बोलून. एक जुना एक्सपिरियन्स नक्कीच जे जुने एक्सपिरियन्स आहेत ना त्यांच्याशी बोलायला मजा येते.